ඕු ්‍රී ගරදේවද ශ්‍රී ස්ෝමී සමර්ත නමස්කාරමිත්‍ර න අපන් භගතහොත්සේ ගුරු චරිත්‍ර අත්සා අධ්‍යශ සහවා. ඕවම් ශ්‍රීකරීශායනම ශී සැස්වතේනම ගුරුදේවායන මහකෝල දෙවතායනම නාමධරක් සිද්ධ යගන්න මනලා ස්වමී අධ්‍යයන් රුප අඳරා තඩක් ලලලා මලා තුम्මි න්‍යාන දෙපදක්කවලද. තුम्ම මලා ගුරුපිටහි, सांगितले अदा मला सांगा श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद वल्लभ म्हणून अवतार घेतला ते तीर्थयात्रेला का गेले तीर्थक्षेत्र करत असताना ते गोकर्णाला का गेले नामधारकाने असे विचारले असता शुद्धयोगी म्हणाले तुझ्या प्रश्नाने मला खरंच खूप आनंद झाला आहे मी तिला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगतो तेव्हा दत्तप्रभूंनी श्रीपाद वल्लभ म्हणून अवतार घेतला त्यांनी भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी व त्यांना परमात्माची आत्मज्ञानाची दीक्षा देण्यासाठी वेळोवेळी वेड़ त्यांनी तीर्थयात्रा केली या भूमीवर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत पण या सर्व तीर्थक्षेत्रात गोकर्ण क्षेत्राचे महात्मा हे फारच मोठे आहे ते तेथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे त्या लिंगाची स्थापना गणेशाने केली ती कथा मोठी अद्भुत आहे सिद्धयोगांनी असे सांगितले असता ती महाबळेश्वर लिंगाची कथा मला सविस्तर सांगा अशी नामधारकाने विनंती केली असता सिद्धयोगांनी त्याला कथा सांगण्यास सुरुवात केली पुलस्त नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते त्यांच्या पत्नीचे नाव कैसेसी ती भगवान शंकराची एकनिष्ठ अशी उपासक होती ती नित्य शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न घेत नसे एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही व्रतभंग होऊ नये म्हणून मृतिका शिवलिंग करून त्याची भक्तीभावाने ती पूजा करू लागली याच वेळी तिचा दशानन रावण तिला वंदन करण्यासाठी तिथे आला होता तो अत्यंत क्रूर होता तरी मोठा शिवभक्त होता आपली आई मृतिका शिवलिंगाची पूजा करत आहे हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले आणि तो म्हणाला माते मी तुझा पुत्र असताना तू मूर्ती का शिवलिंगाची पूजा करत आहेस हे माझे मोठे दुर्भाग्यच म्हणावे लागेल आणि या असल्या शिवलिंगाची पूजा करून काय फळ मिळणार आहे तेव्हा ती म्हणाली या पूजनाने कैलासपदाची कैलासपदाची प्राप्ती होते हे एकदाच रावण म्हणाला रा। मी तुला प्रत्यक्ष कैलासच आणून देतो तेव्हा मग तुला हे कष्टच करावे लागणार नाही तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल असे वाट वचन देऊन तो शिवपार्वतीसह कैलास आणण्यासाठी मनोवेगाने निघाला काहीही करून शिवपार्वतीसह कैलास लंकेत आणून आईला द्यायचा असं त्याने निश्चय केला शुभ्र आणि रमणीय अशा त्या कैलास पर्वताला रावण आपल्या वीस हातांनी गदगदा हलवू लागला कैलास भुवन डळमळू लागले रावण आपली दहा मस्तके पर्वताला लावून व वीस हात मांडांवर ठेवून अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला सप्तपाताळे डळमळू लागले सप्तस्वर्गात हल्ला कल्लोळ माजला शेषनाग फडा चुकवू लागला कुरुमभीतीने थरथरू लागला स्वर्गास सर्व देव भयभीत झाले सत्यलोक वैखुंठलेख टगमळू लागले आता प्रलय होणार असे सर्वांना वाटू लागले घाबरलेली पार्वती शंकराचे पाय धरून म्हणाली स्वामी आपल्या कैलासाचे काय होणार आता काहीतरी उपाय करा शिवलोकात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे सगळे शिवगण घाबरले आहेत आता स्वस्त बसू नका काहीतरी मार्ग करा पार्वतीने अशी विनंती केली असता शंकर म्हणाले तू कसलीही चिंता करू नकोस माझा भक्त रावण भक्तीने खेळतो आहे शंकरांनी असे सांगितले तरी पार्वतीचे समाधान झाले नाही मग शंकरांनी आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब दिला त्यामुळे रावण पर्वताच्या व जमिनीच्या सांद्यात दडपला गेला त्यामुळे त्याचे प्राण झाले असता आता तो जगतो की मरतो असे त्याला झाले त्याने शिवनामाचा हो सुरू केला शिवस्तवन करत हे पाणी महादेवा मला वाचवा मला वाचवा मी आपण शरण आलो आहे रावणाने अशी प्रार्थना केली असता शंकरांना त्याची खूप दया आली त्यांनी डाव्या हाताचा भर काढून घेतला रावणाची सुटका झाली त्याने त्याने शंकराचे सुरू केले त्यासाठी आपले एक मस्तक छाटले आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार केले व त्याच्या साधनी साथीने विविध रागात शिवस्तुतीपर गायन केले त्याने सर्वप्रथम सामवेद गायन केले आपल्या गायनातून नवरसांचे भाव प्रकट केले इतकी कथा सांगून झाल्यावर सिद्धयोगाने नामधारकाला संपूर्ण संगीतशास्त्र समजावून सांगितले संगीतातील सप्तस्वर त्यांची स्थाने कुल वंश त्याचे स्वरूप आणि स्वभाव इत्यादींची माहिती दिली त्याचप्रमाणे संगीतातील दिल आठ गण कोणते तेही देखील सांगितले त्याचप्रमाणे रावणाने रागदारी जे गायन केले त्या छत्तीस राग रागिन्यांची नावेही सांगितली रावणाने छत्तीस रागात गायन करून भगवान शंकराची अत्यंत भक्तीने आराधना केली त्यामुळे भोलेनाथ शंकर त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले ते पंचवादन व दशभुज अशा स्वरूपात त्याच्यापुढे प्रकट प्रगट झाले आणि म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला हवे असेल तो तू वर मागून घे रावण म्हणाला महादेव मला काहीही कमी नाही प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या घरी पाणी भरते ब्रह्मदेव ज्योतिषी आहे तेतीस कोटी देव, देव सूर्यचंद्र वरून वायू माझी आहोरात्र सेवा करत असतात अग्नी माझे कपडे धुतो यम माझ्या अग्नीशिवाय कोणालाही मारत नाही इंद्रजीत माझा पुत्र आहे अत्यंत बल्लाढ्य असा कुंभकर्ण माझा भाऊ आहे माझी लंका नगरी समुद्रात सुरक्षित आहे माझ्या घरी कामधेनू आहे मला सहा कोटी वर्ष आयुष्य आहे त्यामुळे माझ्यासाठी काहीही नको आहे पण माझी आई तुझी भक्त आहे ती नित्यनेमाने शिवलिंग पूजा करते तिला तुझी नित्यपूजा करता यावी म्हणून तुझ्यासगड सगळ कैलास पर्वतच लंकेला न्यावा या हेतूने मी आलो आहे परमेश्वरा माझी एवढी इच्छा पूर्ण कर शंकर म्हणाले तुला कैलास नेण्याची काय गरज मी माझे प्राणलिंग तुला देतो हे लिंग माझा प्राण आहे सर्व मनोरोध पूर्ण करणारे आहे असे सांगून शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले ते म्हणाले या लिंगाची तू तीन वर्ष पूजा केलीस तर तू माझ्या समान होशील हे लिंग ज्याच्याजवळ असेल त्याला मृत्यू येणार नाही याच्या केवळ दर्शनानेच सर्व दोष नाहीसे होतील मला तुझ्या कंकण ना... नागरिक जाईपर्यंत हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस या लिंगाची तीन वर्ष पूजा कर म्हणजे तू स्वतः ईश्वर होशील अशा प्रकारे रावणाला आत्मलिंगाचे महात्म्य सांगून ते रावणाच्या हाती दिले भगवान शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने रावणाला अतिशय आनंद झाला तो ते लिंग घेऊन लंगेकडे निघाला त्रिकालज्ञानी त्रिलोक संचारी नारदमुनींना हे समजतात ते धावतच अमरावतीत इंद्राकडे गेले आणि म्हणाले देवराज घात झाला सगळे संपले आता असे अस्वस्थ बसले काय बसले आहात आहो भोलेनाथ शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले आहे या आत्मलिंगाची तीन वर्ष पूजा केली तर तूच ईश्वर होशील तुझी लंका कैलास होईल तुला कधीही मृत्यू येणार नाही असा वरही त्या रावणाला दिला आहे आता तो रावण अमर होईल आता त्याच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही आता तुमचे वैभव गेले म्हणून समजा रंबा उर्वशी मेनका इत्यादी अप्सरांसह तुम्हाला पण लंकेला जावे लागेल त्या रावणाची सेवा चाकरी करावी लागेल तुम्ही त्वरा करा काहीतरी उपाय करा तुम्ही आता ब्रह्मदेवाकडे जा तोच काहीतरी उपाय करेल नारद मुनी असे सांगताच भयभीत झालेला इंद्र नारदांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला सगळी हकीकत समजतात ब्रह्मदेव म्हणाले या संकट समयी विष्णूच काहीतरी उपाय करतील ते सर्व ते वैकुंठ लोकात विष्णूकडे गेले त्याने सगळी हकीकत सांगून ब्रह्मदेव म्हणाले श्री हरी रावणाने सर्व देवांना कारागृहात दामले आहे आता शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने तर तो अत्यंत उन्मत होईल त्याचा प्रतिकार करण्यासाठी पुढे तुम्हाला रामावतार घ्यावा लागेलच परंतु तोपर्यंत आत्मलिंग मिळाल्याने तो, आत्म तो रावण सर्व राक्षसांसह अमर होईल मग सगळेच ठिकाण होऊन कठीण असे होऊन बसेल तेव्हा आत्ताच तुम्ही काहीतरी करायला हवे ब्रह्मदेवानी असे सांगताच भगवान विष्णूंनी कैलासपती शंकराकडे जाऊन त्यांना विचारले महादेवा तुम्ही ही काय करून बसलात तुम्ही त्या रावणाला आत्मलिंग कशासाठी दिले आहो तो क्रूर दृश्य रावण आता अमर होईल त्याने सर्व देवांना तुरुंगात डांबले आहे आता सगळ्यांची सुटका कशी होणार आता देवत्व त्याच्याकडे जाईल तो अवघ्या त्रोलोक्याला नकोसे करून टाकेल शंकर म्हणाले श्रीहरी मी तरी काय करू मी आहे सदा भोळा त्या रावणाची भक्ती पाहून त्या दोघांचा त्या दोघांचा मला विसरच पडला त्या रावणाची भक्ती पाहून मला त्याच्या दोषांचा मला विसर पडला त्याने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या विनेवर सुस्वर गायन करून माझे अपर स्तवन केले त्याची ती अपार भक्ती पाहून मी संतुष्ट झालं आणि त्याला माझे आत्मलिंग दिले त्याने पार्वती मागितली असती तरीही मी त्याला दिली असती विष्णू म्हणाले महादेवा तुम्ही असले वर देता त्यामुळे दैत्य उद्मत होता ते सर्वांचा छळ करतात मग तयाचा नाश करण्यासाठी सत्यसज्जनांचे रक्षण करण्यासाठी आम्हाला अवतार घ्यावे लागतात आता झाले आता सांगा तो रावण आत्मलिंग घेऊन त्याला किती वेळ झाला शंकर म्हणाले फार तर पाच घटका झाल्या असतील अद्याप तो लंकेत गेला नसेल तो मध्येच कुठेतरी असेल त्याला मी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावले आहे शंकरांनी असे सांगताच विष्णूने आपले सुदर्शन चक्र सूर्याला झाकण्यासाठी पाठविले मग तो नारद मुनी म्हणाला मुनिवर्य रावण लंकेकडे निघाला आहे तुम्ही त्वरा करा त्याच्याकडे जा व काही करून त्याला रोखून धरा माझे सुदर्शन चक्र सूर्याला झाकून सूर्यास्त झाल्याचा भास निर्माण होईल रावण नित्यनेमाने संध्यावंदन करतो ते तुम्हाला माहीत आहे त्याला गाठून त्याला विलंब होईल असा काहीतरी प्रयत्न करा विष्णूंनी असे सांगितले असता नारदमुनी मेन मनोवेगाने निघाले नारदमुनी गेल्यावर विष्णू गणेशाला म्हणाले गणेशा तू विघ्नहर्ता दुःखहर्ता आहे म्हणून तर सर्व देवसुद्धा तुला वंदन करता तुला जे वंदन करता त्याचे मनोरोज सिद्धिले जातात परंतु जे लोक तुला वंदन करत नाही तुझी उपेक्षा करतात त्यांच्यावर अनेक संकट येतात पण रावण तुला मुळी जुमानत नाही तर तु तुझ्या नकळत शंकराचे आत्मलिंग घेऊन गेला आहे आता त्या आत्मलिंगामुळे तो अमर होईल या सर्वांचा छळ करेल तो लंकेत जाण्यापूर्वी त्याला रोखून धरले पाहिजे हे आत्मलिंग कधीही जमिनीवर ठेवू नकोस असे शंकरांनी त्याला बजावले आहे फायदा करून घ्यायला हवा जेणेकरून रावण लवकर लंकेत जाणार नाही अशी व्यवस्था करण्यासाठी नारदांना पुढे पाठवले आहे आता तू बाल ब्रह्मचार्याचे रूप धारण करून रावणाकडे जा त्याचा विश्वास संपादन करून घे आत्मलिंग मिळव व ते जमिनीवर ठेव असे केल्याचे लिंग तेथेच कायम राहील अशा प्रकारे विष्णूंनी गणेशाला सांगितले आणि तयार केले गणेशाने ते मान्य केले त्याने बालब्रम्ह्याचे रूप धारण केले भगवान विष्णूंनी त्याला शिदोरी म्हणून गुळ खोबरे साखर लाडू दाणी इत्यादी पदार्थ दिले आणि गणेश ते पदार्थ खात खात रावणाकडे निघाला नारदमुनी अगोदरच रावणाकडे गेले होते त्यांनी रावणाला गाठून विचारले रावणा कोठून आलास रावण म्हणाला मी कैलासावर गेलो होतो तेथे ते मी कठोर तप केले त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकरांनी मला हे आत्मलिंग दिले या आत्मलिंगाचे महात्म्य फार मोठे आहे असे त्यांनी सांगितले नारद मुनी म्हणाले रावणा तू खरोखरच मोठं भाग्यवान आहेस म्हणून तुला आत्मलिंग दिले मला त्या लिंगाची बरीच माहिती आहे मला ते दाखव म्हणजे ते शंकराचेच आत्मलिंग आहे अशी माझी खात्री पटेल नारदांच्या बोलण्यावर रावणाचा विश्वास नव्हता त्याने ते आत्मलिंग दुरूनच दाखवले ते लिंग पाहून नारद मुनी म्हणाले लंकेशा हेच ते आत्मलिंग मला त्याचे महात्म्य चांगले माहीत आहे मी तुला ते सव्विसर सांगतो तू अगदी शांतपासून ऐक मी सांगतो मी तुला त्या लिंगाची उत्पत्ती कशी झाली हे सांगतो कालग्नीसारखा का एक महाकाय पशु होता त्या पशुला तीन लिंग शिंगे होती एकदा ब्रह्मा विष्णू महेश शिकारीसाठी गेले होते त्यांनी त्या पशूची शिकार केली त्यांनी त्या पशूची तिन्ही शिंगे काढली त्या प्रत्येक शिंगाखाली एक एक प्राणलिंग होते ती तिन्ही लिंगे त्या तिघांनी घेतली तूच ते आत्मलिंग दाखवलेस ते शंकरांना मिळाले होते जो या लिंगाची तीन वर्ष पूजा करील तो स्वतः ईश्वर होईल तो वरदाता होईल हे लिंग ज्या स्थानी असेल ते स्थान कैलास होईल या लिंगाचे आणखीही मोठे महात्म्य आहे नारदांनी वेळ काढण्यासाठी आणखी काही सांगायला सुरुवात केली तेव्हा रावण म्हणाला पुरे मला लवकर लंकेत गेले पाहिजे असे बोलून तो पुढे निघाला तेव्हा नारद म्हणाले सूर्यास्त होण्याची वेळ झाली आहे तू चार वेदांचे अध्ययन केले आहेस ब्रह्मानंद ब्राह्मणाने साय संध्यावंदन केलेच पाहिजे तू जर असाच गेला तर संध्याकाळ होईल संध्याची वेळ चुकवत कामा नाही कामा नाही कि कितीही असले तरी संध्यावंदनाचा नियम मोडता कामा नये आता माझीही सध्याची संध्याची वेळ झाली आहे मी जातो असे बोलून नारद मुनी पुढे निघून गेले इकडे सुदर्शन चक्र सूर्याआढ झाल्यामुळे संध्याकाळ झाल्याचा आभास निर्माण झाला रावण मोठ्या काजीत पडल्या आता काय करायचे संध्याकाळ तर झाली आता संध्या न करताच पुढे गेलं तर व्रतभंग होणार सध्या संध्या करण्यास बसलो तर या आत्मलिंगाचे काय करायचे काही झाले तरी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे शंकरांनी सांगितले आहे आता काय करावे अशा काळजी तो पडला त्यावेळी त्याला एक ब्रह्मचारी दिसला तो फुले स, समीधा गोळा करत होता रावणाने विचार केला बालब्रह्मचारी अगदी साधा भोळा दिसतो आहे हा काही झाले तरी आपला विश्वासघात करणार नाही आपले संध्यावंदन होईपर्यंत हे आत्मलिंग त्याच्या हाती द्यावे असा विचार करून रावणाने त्या बल बालब्रह्मचाऱ्याला हाक मारली रावणाने त्या बालब्रम्ह्याला हाक मारली पण रावणाला पाहताच तो पळू लागला रावणाने त्याला थांबून प्रेमाने अरे विचारले अरे बटू घाबरू नकोस तू कोण रे बाळा तुझे आई वडील कोण तू कुठे राहतोस तू कोणत्या कुळातला मला सगळे काही सांग रावणाने अशी विचारपूस सुरू केली असता बालब्रम्ह्याच्या रूपात चार असलेला गणेश म्हणाला आहो माझी एवढी चौकशी कशासाठी करत आहात माझ्या पित्याने तुमच्याकडून काही कर्ज वगैरे घेतले आहे का माझा पिता जटाधारी आहे तो सर्वांगाला भस्म लावतो त्याच्या गळ्यात रुद्राक्ष माळा असतात तो ऋषभावर बसून भिक्षा मागत फिरतो आई त्याचे नाव शंकर आहे माझी मत प्रत्यक्ष जगन जगनमाता आहे माझी आई प्रत्यक्ष जगतमाता आहे आता मला जाऊ दे मला तुझी फार भीती वाटते रावण म्हणाला अरे बाळा तुझे वडील तर अगदी गरीब दिसतात घरोघरी भिक्षा मागतात मग मा ते तुला कुठले सुख देणार माझे लंका नगर रत्नखचित आहे तू माझ्याबरोबर चल माझ्या घरी देवपूजा कर तुला हवे असेल ते मी देई बालब्रह्मचारी म्हणाला नको तुझ्या लंकेस राक्षस आहे मला ते मारून टाकतील मला सोड मी आपल्या माझ्या घरी जातो मला भूक लागली आहे रावण म्हणाला ठीक आहे तू खुशाल आपल्या घरी जा पण थोडा वेळ थांब मी समुद्र तीरावर संध्या करून येतो तोपर्यंत हे लिंग हातात धरून हो। ठेव पण काही झाले तरी जमिनीवर ठेवू नकोस त्यावर बाल तुमचे लिंग जड असेल मला कसे धरता येईल रावणाने त्याला समजावले आणि लिंग हातात धरून तयार केले रावण त्याच्या हाती लिंग देऊन समुद्राच्या काठावर संधेला बसला तेव्हा तो बाल ब्रह्मचारी म्हणाला ठीक आहे मी तुम्हाला तीन हक्का मारेल तेवढ्या तुम्ही आला नाही तर मी हे लिंग जमिनीवर ठेवीन रावणाने ते मान्य केले बाल ब्रारी म्हणजे गणेश हातात आत्मलिंग घेऊन उभा राहिला रावण बसला विमानात बसून गणेशाचे कौतुकाने पाहत होते रावण लागला तेव्हा गणेश रावणाला हाका मारत म्हणाला लवकर या माझ्या हाताला हे लिंग पेलवत नाही माझा हात दुखवला आहे रावणाने हाताने खून करून थोडा वेळ थांबण्यास सांगितले काही वेळानंतर गणेशाने पुन्हा दोन हाका मारल्या पण रावण संध्या अर्धवट सोडून उठला नाही आता अट पूर्ण झाली होती गणेशाने भगवान विष्णूचे स्मरण करून व साक्षी ठेवून ते, ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले सर्व देवांना गणेशावर पुष्पवृष्टी केली अर्घ्य देऊन रावण वेगाने परत आला गणेशाने आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून तो अतिशय क्रुद्ध झाला त्याने रागाच्या भरात ठोसे मारले गणेश रडत रडत मन मनातल्या मनात हसत मना म्हणाला मला विनाकारण का मरता मी आता माझ्या वडिलांना तुमचे नाव सांगतो असे बोलून तो रडत रडत तिथून निघून गेला रावणाने सारी शक्ती एकटावून ते लिंग वर काढण्याचा प्रयत्न केला पण काहीही उपयोग झाला नाही रावणाने ते आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला ते गोकर्ण म्हणजे गायीच्या कानाच्या आकारासारखे झाले पण ते जमिनीच्या बाहेर आले नाही तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले निराश झालेला रावण स्वतःचे कपाळ बडवीत लंकेत निघून गेला भगवान सदाशिवाने वास्तव्य केले म्हणून सर्व देवही तेथे येऊन राहू लागले ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले या गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म स्कंद पुराणात अधिक विस्तारतेने सांगितलेले आहे ही कथा ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला त्यांनी सिद्धांचे पाय धरले अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापन स्थापना नावाचा सहावा अध्याय समाप्त ओम श्री गुरुदत्त्रया नमस्तो दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा मित्रांनो पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद